नमस्कार, मॅक्स महाराष्ट्रमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. गेल्या 2 दिवसापासून आपण पाहतोय की महाराष्ट्र आपल्या झालेल्या दुःखातून सावरण्याचा प्रयत्न करतोय, पण तो अजूनही फारसा सावरलेला नाहीये. आपण सगळ्यांनी आपले उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना गमावलेलं आहे आणि हा दुःखाचा खरं तर फार मोठा डोंगर महाराष्ट्रावर कोसळलेला आहे. पण अशाही क्षणी मुळात महाराष्ट्र हा चालू राहिला पाहिजे आणि त्यासाठीच अजितदादांच्या जागी आता नक्की कोण कारभार पाहणार आहे या सगळ्यांची चर्चा जी आहे ती वेगवेगळ्या माध्यमातून सुरू झालेली आपल्याला दिसून येते. आणि त्यासाठीच आज राष्ट्रवादीच्या ज्येष्ठ नेत्यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतलेली आहे आणि त्यानंतर मुळात एक महत्त्वाचा प्रश्न होता म्हणजे की लवकरच महाराष्ट्राचं बजेट जे आहे ते सादर केलं जाणार आहे आणि हे बजेट खरं तर अर्थमंत्री जे राहिलेले होते आपले अजितदादा पवार त्यांनी सादर करण्याची सादर केलं असतं, पण आता ते नाहीये, तर त्यांच्या जागी कोण सादर करणार? तर ह्या सगळ्या झालेल्या पेचावर तोडगा काढण्यासाठी म्हणून या बैठकीचं आयोजन होतं आणि त्यामध्ये अर्थातच आता बजेट जे आहे ते कुणाच्याही हे मंत्रालय हातात दिलं तरी 8 ते 10 दिवसांमध्ये हे मंत्रालय हातात दिल्यानंतर तो माणूस बजेट सादर करू शकणार नाही आणि त्यामुळेच एकंदरीतच बजेट जे आहे ते मुख्यमंत्रीच सादर करतील अशी एकंदरीत परिस्थिती जी आहे ती निर्माण झालेली आहे. पण तरीही मुख्य पेच अजूनही कायम आहे आणि तो म्हणजे आता अजितदादा पवारांनंतर राज्याला कोण उपमुख्यमंत्री म्हणून लाभणार आहे आणि या सगळ्यावरच चर्चा जी आहे ती खूप मोठ्या प्रमाणावर सुरू झालेली कालपासूनच माध्यमांमध्ये आपण सगळ्यांनी पाहिलेली होती. आज या सगळ्या चर्चेवर एक काहीतरी दिशा आल्याचं आपल्याला दिसून येत आहे. राज्याचे ज्येष्ठ नेते जे आहेत प्रफुल्ल पटेल यांनी या सगळ्याबद्दल काय म्हटलेलं आहे यावर जरा एक नजर टाकूया.
सर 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 सुरू आहे साहेब, आरामात आरामात, 2 मिनिटं, आराम से आराम से. सर, जो मर्जर की
क्या मंत्रणा हुई सर? मंत्रणा क्या हुई?
क्या चीजें हुई सर मीटिंग सर, 2 मिनट बाहर आना सर, सर 2 मिनट.
मीटिंग में क्या हुआ?
बोला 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 बोला
शांत राहा ना, मी बोलतो.
बोला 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 बोला.
सर, 2 मिनिट. ए, 2 मिनिट बाहेर बाहेर यायचं, बोला.
परवाच्या अजितदादाच्या निधनाच्या नंतर काल
बोल रहे हैं सर, एक मिनिट बाहेर या ना.
संस्कार
अरे दिसत नाहीये ना बाबा कॅमेरा.
त्यांचा अंतिम संस्कार काल
अरे त्यांना बोलू दे यार.
माननीय अजित
हा सर, बोला बोला सर, बोला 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 सर, बोला सर.
परवा या दुःखद घटनेनंतर
हा हा
काल आमचे नेते अजितदादाचा अंतिम संस्कार झाल्यानंतर
हा
इथून काही नाही मिळत आहे कॅमेराला.
आमची माननीय मुख्यमंत्री त्यांच्याशी कुठलीही चर्चा झाली नव्हती
ए शांत हो. हा
अरे ट्रांसफर ले लेना बाबा.
आणि स्वाभाविक आहे की एक राजकीय दृष्टीनं आम्ही महायुतीचे घटक पक्ष म्हणून आणि आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते, अध्यक्ष आणि विधिमंडळाचे आमचे नेते, उपमुख्यमंत्री ही जागा माननीय अजितदादाकडे होती. त्या जागेचा
हम्म.
उद्याच्याला आम्हालाही निर्णय करावा लागणार आहे.
हम्म.
म्हणून त्यांना आम्ही फक्त एवढंच सांगितलं की येत्या काही दिवसामध्ये लवकरात लवकर आम्हाला निर्णय करायचा आहे आणि त्याच्यासाठी आमच्या पक्षाचे सर्व आमदारांनाही बोलवून त्यांच्याशी चर्चा करून आणि योग्य निर्णय, तातडीनं निर्णय, जनभावनाला आदर करून आदरणीय अजितदादा पवारांचा जे काही या आमच्या पक्षासाठी
अरे सोड ना.
राजेश भाई, थोड़ा गर्दन नीचे लो ना राजेश भाई, हल्का सा डाउन करो ना.
जे महत्त्वाचा एक योगदान होता, त्यांची अत्यंत महत्त्वाची भूमिका होती, सगळ्या बाबतीचा विचार करून आम्हाला
कॅमेरामॅन प्लीज.
अरे उठो ना यार, ऐसा जरूर दे रहे हैं आप पूरा.
लवकरात लवकर निर्णय करायचा आहे, एवढा आम्ही त्यांना फक्त
हिंदी में बता दीजिए एक बार, हिंदी में जानना चाहेंगे, हिंदी में जानना चाहेंगे, क्या मीटिंग में क्या लेकर हुआ, मीटिंग में क्या चीजें हुई सर?
सुनेत्रा पवार सुनेत्रा पवार यांना उपमुख्यमंत्री करणार. ए दादा, तू थांब रे.
अरे सर लेट मुंह पे आ रहा है,
उपमुख्यमंत्री पद हे राष्ट्रवादीचकडे राहावं.
फ्रेम खराब कर रहे हैं.
अरे तू बूम सगळा हे पकडतो.
हाँ हाँ बोलिए बोलिए.
सुनेत्रा वहिनी पवार यांचा कुठलाही आज आम्ही नावाची चर्चा
हात काढ, हात काढ, एकच हात ठेव ना यार.
अरे आप बीच में आ रहे हो,
केली नाही, पण ते आमच्या अंतर्गत विषय आहे. कारण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांनी कोणाला त्या जागेवर बसवायचा हे पक्षाचा निर्णय आहे.
अरे ऊपर लेना जरा सा. अरे आप बीच में आ रहे हैं, आपका ये बीच में आ रहा है मेरे.
पण हे पण मी तुम्हाला सांगतो की आम्ही जनभावनेचा सोबत आमच्या आमदारांचा भावनेचा आणि आमची स्वतःची पण भावना आहे,
हुड
अरे कॅमेरा कसा येणार?
असा नाही आहे म्हणजे मी प्रफुल्ल पटेल म्हणून बोलतो आहे, कार्याध्यक्ष म्हणून बोलतो असं नाही, माझी स्वतःची पण भावना आहे की योग्य निर्णय आम्ही केला पाहिजे आणि त्या दिशेने आम्ही विचार करू.
जी खाली करा जी.
कुठेही असा विषय आलेला नाही. कारण काय आहे, आज अजूनही राजकीय शोक आहे, आज तिसरा दिवस आहे, तिथे त्यांच्या काही घरच्याही कार्यक्रम चालू आहे, तेव्हा आम्ही आता सुनेत्रा वहिनीशी पण बोलावं लागेल की नाही आम्हाला? आम्हाला त्यांच्या परिवारची, पार्थ पवार आहे, जय पवार आहे, सुनेत्रा वहिनी आहे, त्यांच्याशी पण बोलावं लागेल. आम्ही त्यांच्याशी बोलणार आहोत, पण आजच्या दिवस किमान त्यांच्या घरचे जे कार्यक्रम आहे ते आटोपून मग आम्ही त्यांच्याशी शक्य असेल तर रात्री किंवा उद्या बोलायचा प्रयत्न करू आणि लवकरात लवकर ही जागा आम्हाला भरायची आहे. आणि मी हे पण परत परत सांगतो की माझी पण भावना आणि आमच्या पक्षातल्या आणि जनतेची जी भावना आहे त्याच्या अनुरूपच आमच्या योग्य निर्णय होणार आहे.
हिंदी में जानना चाहेंगे, आज के मीटिंग को लेकर मुख्यमंत्री के साथ क्या चर्चाएं हुई सर? हिंदी में बताइए सर, हिंदी में बताइए. हाँ सर, हिंदी में बताइए सर.
दोन्ही राष्ट्रवादीच्या एकत्रीकरणाबद्दल काय सांगाल?
ज्या पद्धतीनं आपण आत्ताच ऐकलं की प्रफुल्ल पटेल जे आहेत ते आपल्याला सांगत होते की मुळातच सध्या जो आहे तो महाराष्ट्र दुखवट्यामध्ये आहे आणि त्यामुळे याबाबतचा निर्णय घ्यायचा असेल तर कुठल्याही प्रकारचा निर्णय घेण्यासाठी मुळातच पवार फॅमिलीशी, पवार कुटुंबांशी बोलणं हे खरं तर अत्यंत गरजेचं आहे. पण अजूनही त्यांच्याशी अर्थात कुटुंब दुःखात असल्यामुळे याबाबतची फारशी काही चर्चा झालेलं नसल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. पण असं जरी असलं तरी मुळात जो राजकीय पेच निर्माण झालेला आहे हा राजकीय पेच सोडवणं ही अत्यंत आवश्यक गोष्ट आहे आणि अर्थात शो मस्ट गो ऑन या उक्तीप्रमाणे आपल्याला सगळ्यांनाच आता कुणाला तरी उपमुख्यमंत्री पदासाठी दावेदार म्हणून नियुक्त करायला लागणार आहे आणि या सगळ्याची कल्पना जी आहे ती राष्ट्रवादी काँग्रेसच्या या ज्येष्ठ नेत्यांना असल्यामुळे दुखवटा असूनही त्यांनी या सगळ्यावर तोडगा काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण ऐकूयात राष्ट्रवादी काँग्रेसचे खासदार जे आहेत सुनील तटकरे यांनी याबाबतचं काय आपलं मत व्यक्त केलेलं आहे.
माझे आज
झाला ओके.
माझी आज कुठलीही पत्रकार परिषद नाही. दादांच्या अकाली जाण्याचा धक्का, त्या धक्क्यातून आम्ही कोणी सावरलेले नाही आहोत. अजूनही आम्हाला वाटतंय दादा आमच्यातच आहे. त्या शोकमग्न अवस्थेमध्येच आज आम्ही सर्वजण संबंध राज्यभरात आणि यामध्ये आहोत. त्यामुळे आज त्यांच्या अनुपस्थित कार्यालयामध्ये येणं हे सुद्धा माझ्यासाठी अत्यंत क्लेशकारक आहे. पण ज्या कार्यालयामध्ये त्यांनी पक्षाचं संघटन उभं केलं तिथे त्यांच्यासमोर नतमस्तक व्हावं याच विनम्र भावनेने मी या ठिकाणी आलो होतो. यापेक्षा मला या काही बोलायचं नाही.
साहेब,
सगळ्यात जास्त की तुम्ही मुख्यमंत्र्यांची भेट घेतली, त्याच्यावरून खूप वेगवेगळी चर्चा सुरू आहे.
हां, वेगळी चर्चा सुरू झाली.
नेमकी भेट कशाची होती, काय कारण आहे?
आज भेट जरूर झाली. सुनेत्रा वहिनी आणि परिवार धार्मिक विधीमध्ये आहे. धार्मिक विधी झाल्याच्यानंतर आम्ही सर्व परिवाराशी सुद्धा चर्चा करू आणि मग त्या संदर्भातलं जे काही चर्चा आहे ते आम्ही ठरवू. जनतेच्या मनातलं, आमच्या आमदारांच्या मनातलं, वहिनींच्या सोबत बोलणं, परिवाराशी बोलणं हे आमच्या सर्वांच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचं आहे, संवेदनाशील आहे. आम्ही प्रत्येक कृती संवेदन आणि दादांनी ज्या पद्धतीने संबंध महाराष्ट्र घडवला, आज आपण पाहतो की त्यांच्या दुःखद निधनाने संबंध राज्य शोकमग्न आहे. 2 दिवस प्रिंट मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, दादांचे सर्व स्पर्शी पैलू संबंध महाराष्ट्राने अनुभवलेले आहे. त्यामुळे त्याच अतिशय शोकाकुल दुःखद वातावरणामध्ये आम्ही आहोत. बाकीचा जो विषय असेल त्या विषयाच्या बाबतीमध्ये कुठली चर्चा नाही. मुख्यमंत्र्यांची भेट होती झाली. कालही मुख्यमंत्री महोदय अंत्यसंस्काराला आले होते. धन्यवाद.
ज्या पद्धतीनं सुनील तटकरे यांनी सांगितलंय की खरं तर या पद्धतीचा कुठलाही निर्णय जर घ्यायचा असेल तर मुळातच पवार फॅमिली याबद्दल काय विचार करते याची चाचपणी करण्याची आवश्यकता आहे आणि ती चाचपणी आत्ता तरी त्यांना करता येत नाहीये. कदाचित उद्या या विषयावर ते पवार फॅमिलीज बरोबर, कुटुंबाबरोबर चर्चा करतील आणि त्यानंतर याबाबतचा महत्वाचा असा निर्णय कदाचित घेता येऊ शकतो. पण असं जरी असलं तरी राजकीय वर्तुळामध्ये काम करणारे अनेक ज्येष्ठ पत्रकार असतील आणि त्याबरोबरीने इतर लोक असतील, या सगळ्यांना मुळातच माहिती आहे की अजितदादा नंतर जी जागा रिकामी झाली आहे ही जागा भरून काढण्यासाठी म्हणून जनमानसातून असेल किंवा किंवा मुळातच राष्ट्रवादी काँग्रेसमधनं असेल, हा एकसुराने एक नाव येण्याचं नितांत गरज आहे आणि ती नाव आपल्याला ते नाव जे आहे ते सुनेत्रा पवार यांचं येताना दिसतंय. यामागे कदाचित जनभावना असतील, यामागे कदाचित राष्ट्रवादी काँग्रेसचे सगळे ज्येष्ठ नेते आहेत ते सुनेत्रा पवार यांच्याकडे डोळे लावून बसलेले असतील, पण सुनेत्रा पवार याबाबत काय निर्णय घेतील यावर अजूनही प्रश्नचिन्ह उपस्थित आहे. मात्र या सगळ्यावर छगन भुजबळ यांनी अतिशय स्पष्टपणे आपलं मत मांडलंय आणि जर घडामोडी या वेगाने घडल्याच तर कदाचित उद्याही शपथविधी होऊ शकतो, पण त्यावरही त्यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलेलं आहे आणि ते याबद्दल नक्की काय म्हणतायत ते जरा एकदा ऐकूया. छगन भुजबळ काय म्हणतायत चला ऐकूया.
कुछ बोलने का तो है नहीं. Hello hello hello, हे बघा, सर्वसाधारणपणे टेंटेटिव्हली जे आहे, जे काही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे नेते प्रफुल्लभाई असतील, तटकरे असतील, मी त्याच्यामध्ये होतो, आपला मुंडे, धनंजय वगैरे, टेंटेटिव्हली असं ठरलं होतं की उद्या मीटिंग घेऊन CLPची सुनेत्राताईंचे जे आहे नाव आपण CLP leader म्हणून फायनल करायचं आहे. तर ते अजून पत्र वगैरे काय त्यांनी काही निघालं नाही आहे. कशासाठी थांबलेत, कारण कदाचित जे आहेत दुखवटा वगैरे असतो, सुतक असतो, मग 3 दिवसानंतर ते बाहेर पडणार का 10 दिवसानंतर, सम टेक्निकल काहीतरी प्रॉब्लेम आहे. आणि स्वतः तटकरे आणि प्रफुल्लभाई त्याच्यामध्ये लक्ष घालतायत काय, पण बाकी सर्वसाधारण आता बघू आता काय होतं, तास 2 तासामध्ये आपल्याला कळेल.
साऊथ न्यूज खाली. साहेब, सगळ्यात महत्वाचं,
आज
दोन राष्ट्रवादी विलिनीकरणाचं आहे, नेमकं खरं काय आहे? राष्ट्रवादी शरद पवारांच्या पार्टीचे अनेक नेते सांगतात की अजितदादांनी शब्द दिला होता, एकत्रित करण्याची भाषा केली होती. खरं काय खरं?
नेत्यांची इच्छा मला नेत्यांनी काही सांगितलेली नाही, त्याच्यामुळे आज आमच्या समोर प्रश्न काय आहे की CLP leader म्हणजे विधानमंडळातील आमच्या पक्षाचा प्रमुख
नाही, तुमची भूमिका.
त्याची नेमणूक करणे, म्हणजे उपमुख्यमंत्री पदाची नेमणूक करणे. बाकीच्या सगळ्या गोष्टी ज्या ह्या नंतरच्या आहेत, आज ते फार आवश्यक आहे, ताबडतोब करायला.
राष्ट्रीय अध्यक्ष पार्टीचे पण सुनेत्रा पवार हवेत असं मत आहे का? मतप्रवाह आहे का?
मी तुम्हाला काय सांगितलं, आज सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे जी ताबडतोब आम्हाला करायला पाहिजे, कारण सरकारी पक्ष उपमुख्यमंत्री पदावर बसायचं आहे, लोक चालवायचं आहे, सरकार चालवायचं आहे, त्याच्यामध्ये भाग घ्यायचा आहे, पक्ष जे आहेत पक्षाचा नेता म्हणून आपल्याला निवड, ते अगोदर सगळ्यात त्याला प्रायोरिटी देण्यात येत आहे.
साहेब, याच विषयासाठी तुम्ही राज्याचे मुख्यमंत्र्यांची भेट यासाठी घेतली होती आज.
मुख्यमंत्री तयार आहेत उद्या वेळ द्यायला, ते तयार आहेत. आता काय होतं,
उद्या शपथविधी आहे मग.
क्या चाहिए?
से मिलने गए थे आज आप सीएम से मिलने गए थे, क्या बात हुआ?
हाँ? सीएम साहब से जो है हम लोग गए थे, प्रफुल्ल भाई तटकरे, मैं और मुंडे, कल भी हम मिले थे उनको रात को. तो टेंटेटिवली जो है कल हो सकता है क्या सब शपथ विधि से लेकर सारी चीजें. तो मुख्यमंत्री ने कहा कोई मुझे प्रॉब्लम नहीं है. अब ये जो है, जैसे कि कोई शख्स अगर चल बसता है तो कई बार 3 दिन का जो है दुख <coughs> मनाते हैं, कई बार 10 दिन, तब तक लोग बाहर नहीं आते हैं. या ऐसा मुझे पता नहीं है, पर कुछ बात ऐसे कुछ चली है और खुद जो है तटकरे और प्रफुल्ल भाई उसमें ध्यान दे रहे हैं, मगर बहुत करके घंटे 2 घंटे में जो है निर्णय आ जाएगा.
आपण आत्ताच ऐकलंय की ज्या पद्धतीनं छगन भुजबळ यांनी सांगितलंय की मुळातच पक्षाचा गटनेता याची निवड आणि त्या अनुषंगाने उपमुख्यमंत्र्यांची निवड ही नितांत आवश्यक आहे, कारण राज्याचा कारभार हा चालवणं हे खरंच आवश्यक आहे, त्यासाठी आपल्याला थांबता येणार नाही असं त्यांनी सांगितलंय आणि त्यासाठीच या सगळ्या हालचाली आहेत असं त्यांनी नमूद केलंय. पण यामध्ये आपण बघू शकतो की या तिघांचीही जर आपण माध्यमांशी जेव्हा ते बोलले तेव्हा आपल्याला एक गोष्ट अधोरेखित करावी लागेल आणि ते म्हणजे की छगन भुजबळ ज्या पद्धतीनं सांगतायत त्यांचं म्हणणं असं आहे की कदाचित 2-3 तासामध्ये हा निर्णय येईल. याचं कारण असं आहे की मुळात शपथविधीसाठी सुनेत्रा पवार ज्या आहेत त्या बारामतीतून बाहेर पडणार की नाही पडणार, कारण काही धार्मिक विधी आणि या सगळ्या अनुषंगाने दुखवटा सुरू असल्याच्या अनुषंगाने त्यांच्या नावाची घोषणा अधिकृतरित्या करण्यासाठी काही कागदपत्रांची पूर्तता करणं आणि त्याबरोबरीनं काही धार्मिक विधी यांच्या आधी ते बाहेर पडणार की नाही पडणार यावर प्रश्नचिन्ह असल्यामुळे कदाचित याची घोषणा होऊ शकेल की नाही होऊ शकेल यावर त्यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. पण त्यांनी फक्त नावावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलेलं नाही, त्यांनी असं सांगितलंय की शपथविधीवर कदाचित उद्या होणार की नाही होणार यावर प्रश्नचिन्ह उपस्थित असू शकतं. त्यामुळे एकीकडे सुनील तटकरे असतील, दुसरीकडे प्रफुल्ल पटेल असतील, या दोघांनी ज्या पद्धतीनं सांगितलेलं आहे की अजूनही सुनेत्रा पवार यांचा होकार याबद्दलचा आलेला नाहीये किंवा त्याच्याशी याबद्दलची चर्चा जी आहे ती अजूनही पेंडिंग आहे. पण मुख्यमंत्र्यांनी या सगळ्यासाठी हिरवा झेंडा दाखवलेला आहे असं यांच्याकडनं सांगण्यात आलेलं आहे. पण असं जरी असलं तरी मुळात या सगळ्यासाठी पवार कुटुंबीय हे किती तयार होतील? खरं तर राज्यावरच दुःखाचा डोंगर कोसळलेला असताना अशा पद्धतीचा निर्णय घेणं हे किती अवघड आहे हे आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. पण जर तुम्ही पब्लिक लाईफमध्ये आहात आणि जर तुम्ही राज्य चालवत असाल तर असे अनेक कठोर निर्णय घेण्याची क्षमता ही राजकीय नेत्यांमध्ये असायला लागते असं अनेकदा सांगितलं जात आहे. या सगळ्या घडामोडींमध्ये एक घडामोड जी आहे ती अतिशय महत्वाची आहे, म्हणजे जर सुनेत्रा पवार आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधनं सुनेत्रा पवार यांच्या नावाची उपमुख्यमंत्री पदासाठी घोषणा झाली तर महाराष्ट्राला पहिली उपमुख्यमंत्री मिळणार आहे. महाराष्ट्र तसं तर पुरोगामी राज्य म्हणून समजलं जातं, पण आजवरच्या इतिहासामध्ये महाराष्ट्राला महिला मुख्यमंत्री मिळालेल्या नाहीयेत. हे दुःख आपण अनेकदा माध्यमांच्या मार्फत बोलून दाखवलेलं आहे. पण अजितदादा जे खरं तर महिलांच्या नेतृत्वासाठी आणि महिलांना नेहमीच चान्स देण्यासाठी म्हणून प्रसिद्ध होते आणि महिलांनी राजकीय कारकिर्दीमध्ये त्यांना बॅकबोन देण्याचं काम, त्यांना सुदृढ करण्याचं काम, राजकीयरित्या त्यांचं नेतृत्व खंबीर होईल कसं होईल आणि महिलांना अधिकाधिक प्राधान्य कसं देता येईल असं अनेकदा ते आपल्या भाषणातनं सांगत होते. आज अजितदादा पवार यांच्या जाण्यानंतर कदाचित महाराष्ट्राला पहिली महिला मुख्यमंत्री मिळू शकते आणि अर्थात याचं श्रेय आपण आजही अजितदादांना देऊ शकतो. पण हे असं होईल की नाही होईल यावर अजूनही प्रश्नचिन्ह आहे. याला दोन कारणं आहे. मुळात पक्षाचा गटनेता नियुक्त करण्यासाठी म्हणून काही कागदपत्रांची आवश्यकता असते आणि ही कागदोपत्र जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत तो गटनेता निवडला गेला आहे असं घोषित करता येणार नाही आणि राज्य हे मुळात राजकीय दुखवट्यामध्ये आहे. त्यामुळे महाराष्ट्राला पहिली महिला उपमुख्यमंत्री ही अजितदादानंतर मिळणार आहे का यावर अजूनही प्रश्नचिन्ह आहे. पण उद्याची सकाळ कदाचित महाराष्ट्राचा नवा इतिहास लिहिणारी असू शकेल आणि उपमुख्यमंत्री पदाचे दावेदार म्हणून, दावेदार नाही तर कदाचित उपमुख्यमंत्री म्हणून सुनेत्रा पवार आपल्या सगळ्यांच्या समोर येतील आणि याचं श्रेय अर्थातच आपण सगळे मिळून अजितदादांना दिल्याशिवाय राहणार नाही. तुर्तास आपण इथेच थांबूया. या बरोबरीनं तुम्हाला काय वाटतं, सुनेत्रा पवार यांना उपमुख्यमंत्री पद हे त्या स्वीकारतील का? तुमचं या सगळ्याबद्दलचं म्हणणं काय आहे हे नक्की नोंदवा. अनेक जणांनी कमेंटमध्ये सांगितलेलं आहे आणि या नेत्यांनाही उद्देशून त्यांनी सांगितलेलं आहे, त्यांची नाराजी व्यक्त केलेली आहे आणि अर्थातच नागरिक म्हणून आपला तो अधिकारही आहे. पण जेव्हा राज्य चालवायचे असतात तेव्हा अनेक कटू आणि कठोर निर्णय हे घ्यायलाच लागतात. अजितदादा पवार यांना मॅक्स महाराष्ट्रने 2 दिवस श्रद्धांजलीही वाहिली आहे. पण या पलीकडे जाऊन तुम्ही अजितदादांना कुठल्या पद्धतीने श्रद्धांजली वाहणार आहे हे आम्हाला कळवायला विसरू नका. तुर्तास आपण इथेच थांबूया. धन्यवाद.